कलाकार.
अरे अरे पिक्चर काढ. ए सरका ना.
मेरे पिया, मेरे पिया गए रंगून, वहां से किया है टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगा. मेरे पिया.
अंजू, अगं अंजू, कुठे गेली ही? कामाचा तर हिचा पत्ता नाही, पण पगाराला मात्र सगळ्यात पुढे. अंजू, तू?
येस मॅडम, अंजूच हाय. You call me?
अगं पण तू या ड्रेस मध्ये?
अहो काय हो, भूत बघितलं का काय तुम्ही? असं काय बघताय व?
काय बाई, या आजकालच्या कामवाल्या काय नखरे करतील काय सांगता येत नाही.
तुम्ही काय व बडबडताय? आम्ही काय फॅशन करायची नाही का काय म्हणते मी?
अगं कर ना ग बाई, कुणी सांगितलं करू नको म्हणून, पण आज अगदी हिरोईन सारखी दिसतेस हा बरी.
अय्यो, मी हिरवी ना दिसती.
अगं तुझा हा अवतार बघून म्हणते मी.
खरंच का काय व? हिंदी सिनेमातली का नाटकातली व?
आरशात तोंड बघून घे, नाही तर काय माझं.
माझं तुम्ही तर आता वरडालाय बघा. मी जरी जाडवाली असली तरी माझ्या नवऱ्याची मी हिरवीनच असणार.
नवरा? अजून बाई लग्न व्हायचंय तुझं.
त्याच्यासाठीच तर दिसाय पाहिजे की हो हिरवीनवाणी. आता एकदा का हिराने मला बघितलं तर कसा खुश व्हायला पाहिजे बघा. आता मी कशी दिसती? हिरोच्या शोधात हिरवी ना.
आता काय बोलू बाई तुझ्या पुढे मी.
तुम्ही की नाही काय बी बोलू नका. ही सगळी ना आपल्या ताई साहेबांची आयडिया आहे बघा.
बाई
त्यांनी तर सांगून सोडलंय, आगे आगे देखो अब होता है क्या.
बाई ग, वाटेत तुला एकटीला बघून कोणी झपाटलं की काय?
झपाटलं नाही हो, आपल्या ताई साहेबांनी मला फॅशनचा मंत्र देऊन झपाटलाय.
अगं पण आज अचानक ही पॅन्ट शर्ट, नक्की भानगड तरी काय आहे?
भानगड नाही, लपड बोला लपड. माझं नाव घालायचं म्हणतात तुमच्या त्या लग्नाच्या यादीत, त्याच्यासाठीच बघा ही फॅशन.
हे कपडे तुला आमच्या गौरवीने घालायला लावले?
होय की हो.
थांब, येऊ दे तिला, तिलाही बघते आणि तुलाही बघते.
अय्या अय्या, अंजू एकदम हिरोईन हा.
Thank you madam, thank you.
Gauravi, हे काय खूळ घातलंय ग हिच्या डोक्यात?
हा.
बघ काय अवतार करून ठेवलाय तिने. काय तुम्हा दोघांची डोकी बिकी फिरलीत की काय?
असून देत ग. मॅडम, तुम्ही तर आता ना वरडा आलाय बघा. त्यांनी सांगितलं की नाही फॅशनेबल कपडे घालून नीट नेट करायचं, तुटक पटक का असना फाडफाड इंग्रजी बोलायचं. गर्व से बोलो हम इंग्रजी बोलेगा.
थोबाड फोडून ठेवीन तुझं.
No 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 no, don't. माझं अर्धवट इंग्रजी वाटतं काय तुम्हाला?
तुझं अर्धवट इंग्रजी माझ्याकडे नको हा. आली मोठी इंग्लिश झाडणार.
मॅडम, अर्ध वट्ट असलं तरी बोलताना आपली वट्ट वाढते किंवा असं ताई काय म्हणल्या?
मी एक शाणी आणि तू दीड शाणी.
म्हणजे मी दीड पट शहाणी बघा. करता मी की हो. या बघा आपल्या ताई बघा, त्यांनीच सांगून सोडलंय ना नीटनेट करायचं, फाडफाड इंग्रजी बोलायचं.
आता तुझ्या पुढे काय बोलू मी बाई?
तुम्ही
जरा काम नीट कर, बघ किती केर कचरा काढायचा राहिलाय.
करते की हो करते, मी बसते गप्प. माझं पॉवरफुल इंग्रजी यांना समजत नसणार, यांचं इंग्रजी अनकोकडा असणार.
अनकुकडा.
उद्या जरा शांत.
Ring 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 ring.
Hello. हो हो, अहो सुंदरी विवाह मंडळाचे कार्यालय. हो हो. अहो आता काय करणार, लग्नाच्या बाजारात मुलींची टंचाई निर्माण झाल्यापासून मुलांऐवजी मुलीच हुंडा मागायला लागल्यात. अहो पण त्याला आम्ही तरी काय करणार? अहो हा एक काम करा, तुम्ही आहे ना मला दहा मिनिटांनी फोन करा. हो हो. हा, हो हो, दहा मिनिटांनी फोन करा, मग मी तुम्हाला आमच्याकडे नोंदणी केलेल्या स्थळांची माहिती देते. हो हो, नक्की नक्की. हो हो, हां हां, चला, हां, बाय.
काय ग गौरवी, कोणाचा फोन होता?
अगं त्या सावतांच्या घरच्या घरची माणसं ढवळ्यांच्या मुलीला बघायला गेलेली, त्यांचाच फोन होता.
जमलं का ते लग्न?
नाही ग, मुला मुलींनी एकमेकांना पसंत केलं, पण त्या मुलीची हुंड्याची मागणी जास्त असल्यामुळे लग्नच मोडलं.
अगं बाई, आमची लग्न होईपर्यंत नवरा मुलगा हुंडा मागायचा, पण आता मुलीच हुंडा मागून लग्न मोडतायत आणि मग पस्तीस चाळीसी पर्यंत त्यांची लग्न रखडतायत.
हो ना, आजी आहे ना मला पूर्वीच्या जमान्याची गोष्टी सांगायची. नवरीच्या बापाने किती हुंडा दिला तरी सासरकडची माणसं ना पैशाच्या लोभापायी मुलीचा सण सळ करायचीच करायची.
अगं त्यावेळच्या सुना एखाद्या गरीब गायप्रमाणे वागत असतील.
अगं बाई, गरीब घर आत्ताच्या काय मुली गरीब गाई नाहीत हं? वाघिणी आहेत वाघिणी.
अगं पण सरकारी आकडे सांगतायत की आताची पिढी वाघ बघू शकणार नाही म्हणून.
त्याला काय होतंय, आम्ही तरी कुठे डायनासोर बघितले.
अगं पण सरकारी आकडे नाही, खरं तर मुद्दा असा आहे, आपल्या देशात हजार मुलांसाठी आठशे चाळीस मुलीच आहेत.
म्हणून म्हणते सेव गर्ल, वाघांना आपण नंतर वाचवू. बाईकच्या मागे की नाही बायको बसते, वाघ नाही बसत काय?
अगं पण बायको कुठली वाघापेक्षा कमी आहे.
तेच ना. आत्ताच्या जमान्यात उलट घडतंय, मुलांपेक्षा मुलीच हुंडा मागू लागल्यात आता.
वहिनी, तेव्हा ना पोरांचा जमाना होता, आजचा जमाना आहे अम्मा पोरींचा.
गौरवी, तू इतका भाव खाऊ नकोस. तुला इतक्यात आम्ही लग्नाच्या बाजारात उभी ठेवणार नाही. चांगली शिक, स्वतःच्या पायावर उभी राहा, मग बघू लग्नाचं.
तुम्ही जरी घाई केलात ना तरी मी काय बाई उतावळी नाही हं लग्नाला. पण मी जेव्हा लग्नाच्या बाजारात उभी राहीन ना तेव्हा सामनेवाला पण चक्कर येऊन पडेल.
बघूया भाऊ बघूया. ताई तुला मी गंमत सांगते. काल एक वयस्कर जोडपं आलं होतं आपल्याकडे.
ते कसं करता ग?
अगं मुलगी नाहीये त्यांना.
अरे देवा, आता या वयात कसं जमायचं का त्यांना?
अगं बाई ऐकून तर घे. अगं लग्न जमलेल्या एखाद्या आई वडिलांना काही रक्कम देऊन कन्यादानाचं पुण्य पदरात पाडून घ्यायची इच्छा असेल त्यांची.
आता अशी गिरायक यायला लागली इकडे, अजून काय काय करायला लागणार कोणाच ठाऊक.
अगं दारी आलेल्या गिऱ्हाईकाला असं सोडायचं नसतं, त्याचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा आपण.
ते कसं जमणार आपल्याला? आपण मराठी माणसं ना, गिरायकांना आपला भाव देऊन आपलाच भाव कसा कमी करायचा आपण?
बरोबर आहे. आपण कुणाकडे तरी चाकरीच करणार, तिथं आपल्याला आपला स्वाभिमान आठवत नाही.
कसा हटवणार? मराठी अस्मितेची मक्तेदारी आपल्याकडेच आहे असे समजणारे आपले नेते काय सांगतात? मराठी आपला बाणा, राडा करके वडापाव खाना.
नाही तो पाणी सोना. तुम्ही या या या.
हो मॅडम, तिकडे कुठे पाठी आहे इकडे.
तुम्ही ओळखलेलं दिसत नाही आम्हाला.
या कधी आधी आपली भेट झाली ती आठवत नाही.
बरोबर आहे. देशाचे राष्ट्रपती कधी भेटले?
नाही हो.
मुख्यमंत्री, पंतप्रधान कधी आले तिथे?
अहो, एवढी मोठी माणसं इथे कशाला येतील?
तरी पण तुम्ही त्यांना ओळखता.
अहो पण त्यांचे फोटो छापून येतात ना पेपरात.
म्हणजे आमचे फोटो छापून येत नाहीत का पेपरात? म्हणून तुम्ही आम्हाला ओळखत नाही. मीच माझी ओळख सांगते. मी की नाही रूपसुंदरी आहे.
सांगा सांगा. वा, छान छान.
ऐकून आनंद झाला. मग इथे येण्याचं काय कारण, काय काम वगैरे आहे का?
इकडे नुसते यायला आम्ही रिकामटेकडे वाटलो की काय तुम्हाला?
अहो, मी स्वतः लग्नाच्या बाजारात उभी आहे.
वा, तुमच्यासारखी रूपसुंदरी आमच्या स्टॉक मध्ये असणार म्हणजे आमचं भाग्यातच म्हणायचं.
ताई, तू मागशील तेवढा हुंडा देऊन तुला कोणीही स्वीकारेल. तेवढ्या मध्यस्थांना आम्हाला तरी कमिशन भेटेल.
या भ्रमात राहू नका तुम्ही. तिला मागे एका नातेवाईकाच्या लग्नात मागणं आलेलं आहे.
मग ठरलं का लग्न?
नाही हो, मुलगा दिसायला छान होता म्हणून मी हो म्हटलं, पण माझी हुंड्याची मागणी ऐकून मुलाची दातकिळी बसली.
अहो, पण आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांनी अशी भरमसाठ हुंड्याची मागणी करणं बरोबर वाटत नाही.
अगं पण मागणारा काही मागेल ना, त्या मूर्खाने कशाला एवढं मनाला लावून घ्यायचं?
नाही हो, स्पष्ट बोलत्या. आमच्याकडे येणाऱ्या गिरायकाला असा भरमसाठ भाव आम्हाला परवडणार नाही द्यायला.
जाऊ दे जाऊ दे, तुमच्याकडे नाही ना हे, मी बघेन हिच्यासाठी दुसरीकडे कुठेतरी. पण आता आलोच आहोत तर माझ्या मावस बहिणीच्या मुलासाठी दाखवता का एखादा नग?
आम्ही तुमच्या मुलाला मुलगी कशी पाहिजे? सरकारी नोकरी करणारी, डॉक्टर, वकील की हिंदी सिनेमातली नटी?
हिंदी सिनेमातली नटी?
हिंदी सिनेमातली तिचा हुंड्याचा भाव काय असेल?
हिंदी सिनेमातली नटी म्हटल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की काय? नाकापेक्षा मोती जड बघू नका. नवऱ्याचं काय बाई, ती नाक जागेवर ठेवणार नाही हा?
अगं गौरवी, त्यांना पसंत पडत असेल तर आपण कशाला अडवायचं? तुम्हाला जर एखादा नग यातला पसंत पडत असेल तर सांगा, काही लाखात पटवून देऊ.
म्हणजे हिंदी सिनेमातली नटी आणि एवढ्या कमी भावात? मला खोट आहे की काय तिच्या?
अहो खोट नाही हो, सेकंड हँड माल आहे. पहिल्या नवऱ्याने तिला सोडली आणि दुसऱ्याने हिला सोडलं.
अरे बापरे, आता तर नटीचं तिसरं लग्न.
अगं आजकाल नटनट्यांच्या बाबतीतच नव्हे, परदेशी संस्कृतीचं अनुकरण करत चैनीच्या मागे पळणाऱ्या आजच्या पिढीत घटस्फोटाचं प्रमाण वाढतच चाललंय.
म्हणजे आजकाल मग आमच्यासारख्या मध्यमवर्गीय माणसांच्या माणसांनी एवढ्या जर मुलींचे हुंड्यांचे भाव होत असतील तर आमच्या सारख्या लोकांनी करायचं काय आणि लग्न मुलांची करायची तरी कशी? न- बरं असू दे, पण त्या नटीचं वय तरी काय असेल?
अहो नटीचं वय कधी विचारायचं नसतं, पण लग्नाचा प्रश्न आहे म्हणून मी सांगते. त्या नटीचं वय आहे चाळीस वर्ष, पण मेकअप केला ना सतरा अठरा वर्षाची तरुणी दिसते ती.
मग दाखवता का एखादा नग?
त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल हा.
का?
अहो, या गाडीच्या गोंधळामुळे गोडाऊनचा चावीवाला अजून आलेलाच नाही.
कमाल आहे बाबा तुमची. लग्नाच्या वधूंना तुम्ही कडी कुलपात कोंडून ठेवता.
अहो कोंडून नाही हो, सुरक्षित ठेवतो. आजकाल आई वडिलांच्या नजरेसमोरील माल चोरीला जातो आणि अचानक गायब झालेला माल अधिकृत लायसन्स दुसऱ्याच्या घरात पाणी भरताना दिसतो. त्यामुळे आई वडिलांना चोराला कुणाही अंबारता येत नाही.
बापरे माझ्या, मग आजकाल एवढे हुंड्याचे भाव वाढत चालले, मला तर बाई टेन्शनच आलंय.
वहिनी काय ग? मी जाते, माझी कॉलेजला जायची वेळ झाली. पण ते आता नवीन आलेलं ना चोवीस तास बातम्या भक्काचे चॅनल वेळीच बंद कर ग बाई.
टोमणा मारून गेली की काय?
टोमणावरून गेली की काय मला?
हो नाही हो, तसं नाही हो, ते टोमणा नाही मारून गेली.
मग कसं?
जाऊ दे बाकीचं सगळं, पण तुम्ही आजकाल नणंद भाऊजाई खूप छान बोलताय एकींमाकींबरोबर.
हो सुंदरी विवाह मंडळ, नाव मोठं आणि लक्षण खोटं. डोळे फाडून वाचावी बातमी.
वा, पेपरवाल्यांनी छान बातमी दिले.
वधूच्या बाजारात काळा बाजार करणाऱ्यांविषयी छापून आलाय पेपरात. या
आई, इथे नको नको ती भानगड ऐकायला येते, नाहीतर अडाणीची पडली गाठ आणि मिक्सर शिवाय चटणी वाट, अशी गत होईल माझी. चला बाबा.
चल चल बघूया आपण.
या अशा भानगड करणाऱ्यांना भर चौकात घेऊन चांगली फटक्याची शिक्षाच द्यायला पाहिजे.
अहो पण आम्ही काळा बाजार करतो, भेसळ करतो असं कुणी सांगितलं तुम्हाला?
कुणी कशाला सांगायला पाहिजे? मी आले होते ना तुमच्याकडे नट्टी सून मागायला. काय दिलायत मला? मला सिरियल बघायची आवड आहे, टीव्ही बघायची आवड आहे, म्हणून मला अभिनेत्री सून पाहिजे होती. म्हणून तुम्हाला भरमसाठ हुंडा आणि तुमच्या घशात कमिशन घातलं. काय दिलायत मला? येऊन बघा तुला काय येतं काय.
अहो अभिनेत्री सून तुम्ही मागितली, मग तुम्ही तिला घरकाम करायला लावता, म्हणजे ऍक्टिंग ती कधी करणार?
घरकाम तिला कुठल्या कामाचा गंध नाहीये की अभिनयाचा गंध नाहीये. फक्त ब्युटी पार्लरचा कोर्स केलाय. दिवसभर तोंडाला मेकअप लावण्याशिवाय काही काम करत नाही.
मग तुमचा मुलगा काय बोलत नाही तिला?
तो कशाला बोलतोय? रंगवलेल्या थोबाड्याकडे बघत बसतो. मी काय बोलायला गेले तर माझं थोबाड रंगवायची बया.
अहो काही मुलींना आपल्या सौंदर्याचा फार घमेंड असतो, दिवसभर आपलं मेकअप करायचं आणि बिचाऱ्या नवऱ्याचं दिवाळच काढायचं.
आता बायको जर अशी नवऱ्याचा पगार मेकअपवर उधळायला लागली तर घरच्यांनी खायचं काय?
अहो काही मुलींचा स्वभावच असतो तसा, दिवसभर मेकअप करून गावभर हिंडेन आणि नवऱ्याचा पगार पुरला नाही तर त्याला भंगारात विकेन.
तुम्ही मला ह्याचं त्याचं सांगू नका. तुम्ही माझा मला पैसा परत करा आणि तुमचा तो नग आहे ना तो परत घ्या.
अहो एकदा विकलेला माल आम्ही परत घेत नाही असं पावती पुस्तक आम्ही छापून दिलं होतं.
मग चुलीत घाला ती पावती. इकडे लोकांचे संसार उधळले जात आहेत आणि तुम्हाला तुमच्या पावतीचं पडलंय.
अहो तुमच्या मुलाला वाटलं दुसऱ्यांना देऊ आम्ही.
दुसरा नग इकडे तर मुलींची टंचाई सांगताय आणि माझ्या मुलाला दोन दोन बायका आणायला तुम्हाला कमिशन द्यायला मी काय घरात पैशाची झाडं लावली आहेत?
हो ते पण एक खरंय हो. तुम्ही इथे?
यावं लागलं. तुमची संस्था प्रामाणिकपणे व्यवसाय करते असं नावलौकिक होतं तुमचं.
हो काय झालं काय?
हल्ली म्हणे तुम्ही मालात भेसळ करून विकताय म्हणे, अशी तक्रार आली आहे माझ्याकडे.
घ्या आता ही अजून एक तक्रार. लोकांना लुबाडून त्यांचे संसार विस्कटून कुठं फेडणार आहेत कुठंही पाप.
अहो जरा आमचा पण विचार करा. आजकाल धंदा करणाऱ्या प्रत्येक माणसाला गल्ली बोळात उत्सवात आम्हाला वर्गणी द्यावी लागते. अहो काय काय अधिकाऱ्यांना हप्ते पण द्यावे लागतात. मग अशा अडचणी आल्या तर आम्ही काय करणार? कारण नोटा काढायची छाप नोटा काढायला छापानं काढलं की काय?
हो, अशा प्रकारे तुमच्याकडे कोणी हप्ता मागत असेल तर तक्रार करायची ना तुम्ही पोलिसांकडे.
अहो, पंधरा दिवसापूर्वीच तुमच्या एका अधिकाऱ्याने आमच्याकडे हप्त्याची मागणी केली होती. मग त्याची तक्रार घेऊन जायचं का आम्ही पोलिसात?
हो, अशा गोष्टी बोलायच्या नसतात चौकोनासमोर.
का का आमच्या तक्रारी आल्यात ना तुमच्याकडं, आमच्या तोंडाला काळं फासायला आलात ना. आता बघा कसं तुमचं पितळ उघडं पाडते.
हे बरं आहे, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
बाई, तुम्ही तर स्वच्छ आणि पारदर्शक काम करणाऱ्याची हमी देतात. आता काम करायची वेळ आली आहे तर प्ले ग्रुपलाही न जाता भ्रष्टाचारात direct graduate.
Mind your language. मी ग्रॅज्युएट नाही, मी डबल ग्रॅज्युएट आहे. तू काय तुझ्या तुझ्या सुनेचं आणि तुझं काय ते बघ.
माझ्या सुनेचा आणि मी काय ते बघणारच आहे. तुमच्यात हिंमत असेल तर माझ्या वाटेला जावा. ह्या संस्थेने माझी फसवणूक केली नाही काय?
काय हो रुपालीबाई, तुम्ही येते त्या वधू बघायला आलात, हप्तात का फुकटात?
ए बाई, शब्द जरा जपून वापर, सभ्यपणाने बोल. मी एक अधिकारी आहे.
बरोबर आहे, अधिकारी म्हणून त्यांना मान हा द्यायलाच हवा.
हो, अधिकारी म्हणून त्यांना मान द्यायलाच हवा. चार महिन्यापूर्वी मी माझ्या मुलासाठी तुमच्याकडनं एक वधू मागितलेली. तुम्ही मला सांगितली ती झेडपीची मेंबर आहे.
बरं मग काय?
ओ बरं मग म्हणून काय विचारता? ऐपत नसताना लाखोंचा हुंडा दिला. झेडपीची मेंबर असणारी सून आमच्या घरात येणार, खोऱ्याने पैसा ओढू, बंगला गाडी घेऊ.
मग आता गाडी घोड्यातून फिरत असेल बघा ती.
ओ कसलं काय नाही कसलं काय, गाडी घोडा सोडा, साधा कुत्रा सुद्धा ओळखत नाही तिला. कोणत्या तरी कार्यकर्त्याच्या अवतीभोवती घुटमळत असते ती मेली. आणि माझ्या साध्या स्वभावाचा पोरगा डोक्याला हात लावून बसतो दिवसभर.
<laughs> बायकोच्या कपाळाला हात लावून थोडी तुमच्या मुलाचं नशीब बदलणार आहे.
स्वतःच्या कपाळाला हात लावून बसतो, एखाद्याला असे बसवायचे म्हणजे काय?
पण आपली बायको झेडपीची मेंबर नाही कधी समजलं तुमच्या मुलाला?
हो, लग्न झाल्यापासून नट्टापट्टा करून कुठे ना कुठे मिटिंगला जाते म्हणून सांगून घराबाहेर पडायची. तेव्हा आम्हाला तिची त्या वेळेला आम्हाला तिचे काही वाटलेच नाही.
मग भानगड समजली कशी?
हो, दोन दिवसापूर्वी झेडपीच्या घोटाळ्याची बातमी पेपरात छापून आली ना.
मग बका बका घपला करून पैसा खाल्लेल्यांची नावं आली असणार.
अरे माझ्या मुलाने दहा दहा वेळा बातमी वाचली, पण बाय अगं कसलं काय, बायकोचं नाव घोटाळ्यात नाही हे बघून तो हादरलाच.
आलं तिचं नाव.
अरे बायको आपली झेडपीची मेंबरच नाही.
अहो, ती प्रामाणिक लोकसेवा करणारी प्रतिनिधी असेल, तर चिरीमिरी खायची सवयच नसेल.
ओ, लग्न झाल्यापासून खायचंच काम करतेस. दिवसभर उन्हाळ गाईप्रमाणे सासूच्या जीवावर खाते आणि रात्र झाली की रवंताकडे जोरात झोपते.
माझी पण सुनबाई अशीच करते.
अशा सुना देता का तुम्ही लोकांना?
बघा, गिरायकाला एक नाक दाखवता आणि दुसराच नाक गळ्यात मारता. तुमची ना मी या भ्रष्टाचाराविरोधात बाई मी आप आ मरून उपोषणच करणार आहे बाया. भरपूर मोर्चे काढणार आहे.
करा, फुक्कट मरा. तुमच्या असल्या तक्रारींकडे सरकारने लक्ष द्यायचं सोडून दिलंय.
सरकारच्या नावाने बोंबा मारण्यापेक्षा जागरूक नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत की नाही?
अहो, तो प्रश्न इथे नाहीये. लग्नाच्या बाजारात मुलींची टंचाई निर्माण झाल्यापासून मुलांऐवजी मुलीच हुंडा मागू लागलाय. मग असे प्रकार घडू लागले तिथे.
अहो, हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही. घरात आलेली सून ढिगभर हुंडा घेऊन हनीमूनच्या रात्रीपासून सासू सासऱ्याची इस्टेट मिळेपर्यंत नवऱ्याचा छळ करते.
अगदी बरोबर. बिचाऱ्या नवऱ्यांनी बायकोचा किती छळ सहन करायचा? हा तर एक अन्यायच आहे.
बिचाऱ्या नवऱ्यांना ना कुणी वालीच उरला नाहीये.
अग- अगदी खरं आहे. परवा एका गर्भश्रीमंताच्या बंगल्यावरती मुलीच्या बापाने मुलीला भरमसाठ हुंडा दिला.
अरे बापरे, हुंड्याच्या रकमेला काही अंतच नाही.
मी सुद्धा वाचली ती बातमी.
हे मात्र अति झालं. बाईच्या जातीला अतिरोग शोभत नाही.
अहो, परवा आमच्या चाळीमधील नव बायकोच्या जाचाला नवऱ्याने उंदीर मारण्याचं औषध पिऊन जीव देण्याचा प्रयत्न केला.
सुटला एकदाचा.
अहो, सुटण्या इतका तो नशिबान थोडी आहे. त्या औषधाने उंदीर मरत नाही तर तो कसला मरतोय? बायको बिचारी त्याला टोमणे मारून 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 छळते नुसती.
बायकोचा छळ सहन करणाऱ्या नवऱ्यांची ना मला तर बाई आता दयाच यायला लागली.
लग्नाच्या बाजारात वधू लग्नाच्या बाजारात मुलींची टंचाई निर्माण झाल्यापासून असे प्रकार घडू लागले.
खरं तर आपल्या सरकारने या बाबतीत काहीतरी गंभीर समस्या करायला हवी, काहीतरी उपाययोजना काढायला हवी.
पण आपलं सरकार कशी काय सोडवणार आहे ही समस्या?
उपाय मी सांगते. जेव्हा आपल्या देशात गहू, तांदूळ, कांदा, बटाटा यांची टंचाई निर्माण होते तेव्हा आपले सरकार काय करतं?
अहो, त्या वस्तू दुसऱ्या देशातून आणून आणि आपल्या लोकांच्या गरजा भागवतात.
हा मुद्दा एकदम रास्त आहे. जो तो ज्याला त्याला परवडेल त्याप्रमाणे फॉरेनचा माल घरी आणू शकतो.
थांबा, शांत डोक्याने विचार करा. असे लक्षात आले, हे काम सरकारचे नसून आपले आहे.
ते कसं काय? सरकार काय आपण चालवतो?
लग्नाच्या बाजारातील मुलींची टंचाई ही समस्या आपण म्हणजे आपल्या समाजाने निर्माण केलेली गंभीर समस्या आहे.
तुम्हाला नक्की म्हणायचं काय आहे?
मुलगी नको मुलीला जन्म देण्याचे प्रमाण घटत आहे त्या हे सम जेव्हा सरकारला कळले त्यावेळेपासून सरकारने वेगळ्या उपाययोजना केल्या, तरी पण मुलगी मुलीचा जन्म नको हे टाळलं जाते वारंवार.
तरीही सोनोग्राफी करून गर्भ मुलीचा आहे कळल्यानंतर माणूस एकदम गंभीर होतो आणि मुलीला जन्म देण्याचं टाळतो.
अहो पण सरकारला सांगायला जातंय काय, पण इकडे घरात मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या लग्नापर्यंतचा प्रवास किती कठीण असतो हे तिच्या आई बापालाच माहिती ना.
अहो, म्हणूनच तर सरकारनं मुलां मुलींच्या प्रगतीसाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अनेक चांगले निर्णय घेतलेत.
पण सरकारच्या चांगल्या निर्णयांचा फायदा घेण्याऐवजी आपणच त्या सरकारला शिव्या देत बसतो.
अहो, आजकाल प्रत्येक क्षेत्रात मुलांपेक्षा मुलीच आघाडीवरती आहे.
म्हणूनच मुलीला जन्म देणं ही आपल्याला अभिमानाची गोष्ट वाटायला हवी.
आपल्या साऱ्या जणींना ही गोष्ट पटते. फक्त सरकारच्या नावानं बोटं मोडण्याऐवजी जे जे प्रकार मुलांमध्ये आहेत ते ते आपल्याला सगळ्यांपर्यंत पोचवायला हवे.
तुमच्या या मताशी मी सहमत आहे. आपण समाज समाजात जनजागृती केली तर मुलींना जन्म देण्याचं कोणीच टाळणार नाही.
अगदी असंच व्हायला हवंय. आपणच मुलगी नको म्हटलं तर लग्नाच्या बाजारातच नव्हे, आत्या मावशी या जिव्हाळ्याची नाती आपली नष्ट होतील.
अहो, लिंग परीक्षण करून मुलींना जन्म देणं टाळणं, स्त्री भ्रूण हत्या करणं हा गुन्हा आहे असं सरकारने सांगितलंय.
तरीही स्वतःला सुशिक्षित समजणारे महाभाग चोरट्या मार्गाने का होईना कायद्याचा भंग करून स्त्री भ्रूण हत्येला कारणीभूतच ठरतात.
तरी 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 हा एका प्रकारचा खूनच आहे.
आपल्या साऱ्या जणींनी अशा महाभागांचे पितळ उघडे पाडलेच पाहिजे.
काही का निमित्ताने होईना आपण एकत्र जमलो, त्यावर ही चर्चा रंगली. आपण आपलं समाजाचं काय चुकतंय यातून आपण निष्कर्ष काढला हवा.
हो, आता मुलगी नको या मानसिकतेतून समाजाला बाहेर काढूया आणि जनजागृती करून फक्त लग्नाच्या बाजारातच नव्हे तर समाजाच्या प्रत्येक स्तरावर मुलगा मुलगी समान हे समाजाला पटवून देऊ.
काही ना वाटतं वंशाचा दिवा मुलगाच हवा, पण त्या वंशाच्या दिव्यासाठी ज्योतीची साथच मिळाली नाही तर तो दिवा तेल संपलेल्या वातीप्रमाणे अडगईच्या खोलीत पडून राहील. त्याला भंगारच्याही बाबत कोणी विचारणार नाही.
चला तर साऱ्यांनी मिळून लोकांना सांगू, मुला मुलीत फरक करू नका, वंशाचा दिवा मावळू नका.
शुभ कार्याला मुहूर्त काढायची गरज नाही. मुलगा काय मुलगा मुलगी काय, समाजाच्या प्र- प्रगतीला मुलगी हवी, वंशाला.
वंशाला.
हो चालेल.